तर मित्रांनो, महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे लक्ष हे सध्या पाहिलं तर अजित पवार विरुद्ध sharad pawar यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे ही लागलेली. अशा तिथे काय होणार तर याबद्दलच विविध अंदाज व्यक्त केले जातात ते, ज्यात मतदानापूर्वी समोर आलेल्या काही ओपिनियन पोलमध्ये सुप्रिया सुळे जिंकणार असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता, तर काही ओपिनियन पोलमध्ये sunetra pawar जिंकणार असं म्हटलं गेलेलं. पण आता अशात बारामतीमध्ये निवडणूक पार पडली, ज्याचा निकाल पाहिला तर चार जून रोजी हा येणार असून त्यापूर्वीच सट्टा बाजाराचा अंदाज हा समोर येतोय. मग येथून कोण येणार त्याबद्दलच सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अशी लढत ही होताना दिसते. यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रिया सुळे आणि sunetra pawar लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असल्या तरी काकाविरुद्ध पुतण्या असे त्या लढतीकडे पाहिलं जाते. त्यामुळे मतदारसंघातील निकालाची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. मग अशात या सट्टा बाजाराचा अंदाज काय, आपण त्याबद्दल बोललो तर खरं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल विविध अंदाज निवडणूक विश्लेषक आणि राजकीय अभ्यासकांकडून व्यक्त केले जातात. मग अशातच मुंबईतील सट्टा बाजाराचा अंदाजसुद्धा समोर आलाय. तर सट्टा बाजाराने देशातील काही महत्त्वाच्या मतदारसंघातील निकाल काय असतील याबद्दल अंदाज व्यक्त केलेले आहेत. तर यात बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा समावेश आहे. तर सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघाचा निकाल अजित पवारांसाठी धक्का देणार असेल. खरं तर बारामतीमधून सुप्रिया सुळे विजयी होतील असा अंदाज सट्टा बाजाराचा आहे. त्यामुळे मग या मतदारसंघाच्या निकालाची उत्सुकता आणखी वाढलेली. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात मतदान झालं होतं. तर बारामतीत पाहिलं तर एकोणसाठ पॉईंट पन्नास टक्के मतदान हे झालेले. तर यात खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघात स्थानिक समीकरणे या निवडणुकीत महत्त्वाची ठरली, ज्यात खडकवासला, दौंड, भोर, पुरंदर, बारामती आणि इंदापूर असे सहा विधानसभा मतदारसंघ हे लोकसभा मतदारसंघात येतात. तर मग बारामतीत जागा जिंकण्यासाठी भाजपने स्थानिक समीकरणं जुळवून आणली होती, पण प्रत्यक्ष मतदानात त्याचा फायदा किती झाला हे निकालातूनच समोर येणार आहे. तर अशात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली फूट आणि त्यानंतर अजित पवार यांनी पक्ष बळकावल्याने शरद पवारांबद्दल राज्यात सहानुभूती, अशात बारामती लोकसभा मतदारसंघातील याचाच फायदा सुप्रिया सुळेंना होईल असे विश्लेषकांचे अंदाज आहे. पण भाजपच्या मदतीने अजित पवारांनी आखलेली रणनीती बारामती लोकसभेत आता किती यशस्वी होते हे निकालानंतरच स्पष्ट होईल. पण तथापि सध्या पाहिलं तर सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार आणि तसेच काही विश्लेषकांनुसार येथे सुप्रिया सुळेच येऊ शकतात असं म्हटले जाते. अशा तुम्हाला काय वाटते, इथून कोण येईल ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय नाशिकमध्ये हेमंत गोडसे की राजाभाऊ वाजे यांपैकी कोण येणार त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.